सूर म्हणतो साथ दे, दिवा म्हणतो वाद दे, फक्त या बळीराजाला तुझ्या मदतीचा हात दे, इडापिडा टळू दे आणि माझ्या बळीराजाचं राज्य येऊ दे. ह्या ओळी आता मला तंतोतंत जगण्यात मजा वाटू लागली आहे, कारण इथून पुढं जर असंच कार्य पार पडत राहिलं तर नक्कीच बळीराजाचं राज्य येईल. उद्या 9 तारखेला सांगलीच्या मातीत जे मैदान पार पडतंय, श्री-नाथ केसरी मैदान, प्रथम क्रमांक महाविजेत्यासाठी फॉर्च्युनर आणि द्वितीय क्रमांकासाठी थार. आता काही तासांवरती येऊन ठेपलेलं ते मैदान आहे. प्रत्येकाची उत्सुकता शिगेला जाऊन पोहोचली. बैलगाडी मालकाच्या मनातली, हृदयातली धडधड चालू झाली आहे आणि तसतसं नियोजन करणाऱ्या प्रत्येक आयोजकाचं कुठं काही कमी पडणार नाही ना, कुठं काय चुकतंय का, यासाठी अट्टहास सुरू आहे, प्रयत्न सुरू आहेत आणि प्रत्येकजण कसपणाला लावून काम करतोय. खरं तर काही तासांवरती येऊन ठेपलेलं मैदान, 1200 गाड्यांची नोंद ही खरं तर रेकॉर्ड ब्रेक नोंद आहे. तिथं प्रत्येक महाराष्ट्राच्या खेडोपाड्यातल्या कानाकोपऱ्यातून एक वेगवेगळ्या प्रकारच्या नंदी तिथं उपस्थित राहणार आहे. परंतु या 3 फेऱ्याच्या छकडी शर्यतीवरती प्रेम करणारी ही असंख्य मायबापांची जनता, असंख्य माझ्यासारखा तरुण मित्रवर्ग उद्या तिथं उपस्थित असणार आहे. लाखोंची तोबा गर्दी असणार आहे. आरत परतचं मैदान आहे, श्वान शर्यत आहे आणि छकडी शर्यत आहे. प्रचंड माहोल असणार आहे, धुरळा उडणार आहे. परंतु ह्या सगळ्या गोष्टी घडत असणार. प्रत्येक नंदीचा मी यासाठी म्हणतोय की महाराष्ट्रात ज्यांनी आतापर्यंत अनेक असंख्य मैदानं गाजवली, त्या प्रत्येक नंदीवरती प्रेम करणाऱ्या प्रत्येक नंदीचा एक वेगळा चाहता वर्ग असणार आहे. आणि हा प्रेक्षक वर्ग त्या नंदीला पळताना बघण्यासाठी आपसुकच आतुरतेनं वाट बघत असतो. परंतु होतं काय, ह्या भावनिक किंबहुना म्हणजे मनातून ओसंडून जाणाऱ्या ह्या प्रेमाच्या नादात ही लोकं पुढं पुढे येत जातात आणि त्याच्यामुळं आपण ज्या नंदीवरती प्रेम करतो त्याला कुठंतरी आपल्यामुळं अडथळा निर्माण होत असतो. 11,000 प्रवेश फी भरली मित्रांनो आणि प्रत्येक जण त्या फॉर्च्युनरचं स्वप्न घेऊन त्या मैदानात उद्या उतरणार आहे. विनंती फक्त या व्हिडिओच्या माध्यमातून माझी इतकीच राहील, कारण माझा इथून पुढं या बैलगाडा शर्यत क्षेत्रासाठी काम करण्याचा एक छोटासा प्रयत्न राहील. व्हिडिओ असतील किंवा नंदींसाठी काही करता आलं तर त्यासाठी माझे प्रयत्न असतील. आणि म्हणून मी या व्हिडिओच्या माध्यमातून फक्त एक विनंती करतो की त्या माणसानं एका सर्वसामान्य बैलगाडी मालकाला सर्वसामान्यातून लखपती होण्याचा उद्या तिथे एक चान्स, अर्थात फार मोठी संधी उपलब्ध होणार आहे आणि ती संधी केवळ आपल्या चुकीमुळं त्याला गमवावी लागणार नाही याची दक्षता आपण प्रेक्षकांना घ्यायची. प्रचंड मोठी गॅलरी आहे, बघण्यासाठी प्रशस्त अशी त्यांनी व्यवस्था केली आहे. एक नाही तर 4-4 स्क्रीनची व्यवस्था तिथं त्यांनी उपलब्ध केली आहे. आणि एवढी सगळी सोय असताना मला वाटतं जर आपल्यामुळं एखाद्या नंदीला घालगोट लागणार असेल तर त्याच्यासारखं आपल्या आयुष्यातलं सगळ्यात मोठं पाप कुठलंच नसणार आहे. कारण प्रवेश फी जाऊ द्या खड्ड्यात, परंतु त्या फॉर्च्युनरचं स्वप्न आणि तिथल्या मातीची धूळ, तिथला गुलाल हा प्रत्येक गाडा मालकासाठी इतका महत्त्वाचा असणार आहे. कारण तिथं जिंकणारा म्हणजे फक्त उत्तेजनार्थ येणारा सुद्धा एखादा सर्वसामान्य आदत वासरू प्रचंड व्हायरल होणार आहे, महाराष्ट्राच्या लाईव्हच्या माध्यमातून जगाच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचणार आहे आणि या महाराष्ट्राला एक नवा चेहरा, एक नवीन दावेदार मिळणार आहे. आणि म्हणूनच मला असं वाटतं की कुणीही असू द्या, राजा असू द्या, बकासूर असू द्या, सर्जा असू द्या, मथुर असू द्या किंवा असंख्य नंदी आहेत जे आत्ता प्रचंड फॉर्ममध्ये आहेत, चिके असेल, लखन असेल, कुणालाच आपल्यामुळं कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. फक्त हीच बैलं नाहीत, एखादं नवीन आदत वासरू जर चांगलं पळत असेल तर त्याला पाहण्यासाठी पुढं पुढं लोक येत असतात. तर कृपया विनंती करतो की हे मैदान चांगलं व्हावं त्याच्यासाठी आपण प्रत्येकजण प्रयत्न करू आणि एका नवीन गाडा मालकाला, एका शेतकऱ्याला संधी मिळेल एवढी आशा करतो. रामकृष्ण हरी.